सांगतो त्यांनी काय केलं ते दाखवा. मी काय सांगितलं, मला विचारलं काय केलं तर 10 वर्ष ते कृषी मंत्री होते, त्यांनी ठाणे जिल्ह्यासाठी काय करायला पाहिजे, राज्य सरकारही त्यांचं होतं. त्यावेळेला ठाणे जिल्ह्याच्या कृषी शेतकऱ्यांसाठी काय केलं असतं तर आज आपल्याला नाशिक पुण्यावरून जो भाजीपाला यावा लागतो, दूध आपल्याला सगळ्या बाहेरून येतो, तो आपल्याला आणावा लागला नसता. ठाणे जिल्ह्याची आणि मुंबईची या दोघांची लोकसंख्या एकूण Maharashtra च्या लोकसंख्येच्या 25% लोकसंख्या आहे. आणि इथला शेतकरी जो आहे, जे सकाळी उठल्याबरोबर त्याच्या उत्पन्नाचे पैसे जायला पाहिजेत ते त्याच्याकडे न जाता दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जातात. सकाळी लागणारं दूध असेल तर ते आपल्याला कुठून येते, धुळ्यावरून येते, नाशिकवरून येते, पुण्यावरून येते, कोल्हापूरवरून येते, सोलापूरवरून येते. ठाणे जिल्ह्यातनं काय जाते का? इकडे मदर डेअरी आहे गोवा नाक्यावर, मदर डेअरीमध्ये दूध बारामतीचा येतो. कशासाठी मदर डेअरी इथं काढली होती माहिती आहे का? ही मदर डेअरी जी काढली ती आत्महत्याग्रस्त शेतकरी जे विदर्भात आहेत त्यांना दुधाचा व्यवसाय करून द्यायचा आणि त्यांचं दूध इथं कलेक्ट करायचं, त्याच्याऐवजी बारामतीचं दूध इथं येतं. हा निर्णय तर मी नाही घेतला ना, माहिती काढा मदर डेअरीमध्ये जाऊन.
ठराविक समाज.
येत्या 15 तारखेला 15 मेला भिवंडी लोकसभा, कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा यांच्या तिन्ही लोकसभेच्या प्रचारासाठी मोदीजी कल्याणमध्ये येत आहे. कल्याणमधल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात वर्टेकच्या शेजारी या ठिकाणी दुपारी 2:30 वाजता मोदीजींची सभा होणार आहे. तिन्ही लोकसभांच्या प्रचारासाठी मोदीजी आल्यानंतर आधीच ह्या तिन्ही लोकसभेमध्ये मोदीमय वातावरण आहे आणि ही सभा झाल्यानंतर अजून त्याच्यामध्ये वाढ होऊन खऱ्या अर्थाने विजयाचा मार्ग अजून सुकर होईल अशा प्रकारची परिस्थिती या तिन्ही लोकसभा क्षेत्रामध्ये आहे. खरं तर मी तिसऱ्यांदा उभा आहे, माझी हॅट्रिक आहे. मोदीजी ही तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार आहेत, ती एक हॅट्रिक आहे. आणि मोदीजींचं ह्या शहरामध्ये येणं ही पण हॅट्रिक आहे. एकदा 14ला ते कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेच्या प्रचारासाठी फडके मैदानात आले होते. त्यानंतर मेट्रोच्या भूमिपूजनाला कल्याण शहरात आले आणि आता तिसऱ्यांदा येत आहे. हा एक सुवर्ण योगायोग आहे. म्हणजे सगळ्याच गोष्टींची हॅट्रिक होणार आणि उमेदवारी ठाणे जिल्ह्यात योगायोगाने 3 आहेत.
नियोजन काय झालेलं आहे?
1 लाख लोक येतील असं अपेक्षित आहे आणि निश्चितपणाने फार मोठ्या संख्येने लोक मोदीजींना ऐकायला या ठिकाणी येणार आहे. मोदीजींच्या विचाराने लोक निश्चित भारावून जातील आणि 1 लाख लोक इथं आले, माउथ पब्लिसिटी करून एका माणसाने 10-15 लोकांना सांगितलं तरी किती मोठा प्रचार या लोकसभेतल्या आमच्या तिन्ही उमेदवारांचा होईल हे आपणच समजू शकता. आणि निश्चितपणाने आज सगळे नियोजन झालेले आहे.
SPGवाले आहेत, ठाणा पोलीस कमिशनर या ठिकाणी सगळे पोलीस यंत्रणा आहे, महसूल यंत्रणा आहे, महापालिकेची यंत्रणा आहे, सगळ्या यंत्रणांचं बारीक लक्ष या नियोजनावर आहे. आणि आम्ही महायुती म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळं लक्ष ठेवून आहोत. या ठिकाणी सगळी चोख व्यवस्था या सभेची होणार आहे आणि निश्चितपणाने 1 लाख लोक मोदींच्या सभेला या ठिकाणी येतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
तर दुपारची वेळ आहे, तर त्या अनुषंगाने नागरिकांना उन्हाचा पारा तर वाढत चालतो, तर त्या पार्श्वभूमीवर काही वेगळी व्यवस्था करण्यात आली का? बरंच लांब.
नाही, आता वेगळी व्यवस्था अशी काही त्याच्यासाठी नाही, मग पाणी विणी लोकांसाठी, ऊन लागणार याच्यासाठी मंडपची व्यवस्था तर आपण बघताच आहात. त्यामुळे आपण काही खुल्या उन्हामध्ये ही सभा घेतलेली नाही. आपण सगळ्या खबरदारी घेणार आहोत, लोकांना त्रास होणार नाही याची सगळी खबरदारी घेऊन ही सभा होईल.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आजूबाजूचे काही दुकान किंवा काही असं बंद असणार आहे का, किंवा रस्त्याची वाहतूक कशी वळवली जाते?
हे काय माझं काम नाही, हे काम बघण्याचं काम आहे. आता वाहतुकीच्या बाबतीत ट्रॅफिक पोलीस बघतील, ट्रॅफिकवाले बघतील आणि सुरक्षेच्या बाबतीत SPG जिथे येते तिथं सुरक्षेचा आपल्याला विचार करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. SPG कुठेच कॉम्प्रोमाइज करत नाही, ते आपल्या लोकल ऑथॉरिटीचं कुठेही ऐकून त्यांचा निर्णय करत नाही. त्यांचं समाधान होईपर्यंत, त्या शेवटी देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांच्या सुरक्षेमध्ये 1 सेंटीमीटर ही चूक झालेली चालत नाही. त्याच्यामुळे निश्चितपणाने सुरक्षा ही कडेकोट राहणार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही.
भिवंडी लोकसभेसाठी आज शरद पवार.
विरोधी पक्षाच्या
आज येतात मला माहीत नाही काय, आता त्यांचे उमेदवार त्यांच्या प्रचाराला ते येणार. आता.